मित्रांनो, आज मी खूपच आनंदी आहे आणि माझ्यासारखा श्रीमंत ह्या जगात कोणी नाही असं मला वाटतं. कारण जवळपास 10 ते 15 हजार ज्येष्ठ नागरिक जमा झाले, स्वखर्चाने आले, स्वतःच्या मागण्यासाठी स्वतःहून आले. याचा अर्थच असा आहे, शासनाने आता अधिवेशन चालू आहे, अजून एक दिवस अधिवेशन आहे 20 तारखेपर्यंत. तर शासनाला मी नम्र विनंती करू इच्छितो, ह्या सगळ्या महामेळाव्याच्या योजनेच्या पाठीमागचा आमचा अर्थ शासनाने समजून घ्यावा. इथे जे कोणी आलेले आहेत ते कुठल्याही महामंत्र्याला सुद्धा येत नाहीत, एवढी गर्दी झालेली आहे. आणावं लागलं नाही, स्वतःहून आले. याचा अर्थच असा आहे, हे गरीब आहेत, गरजवंत आहेत, वंचित आहेत, दुर्लक्षित आहेत. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा आणि दिव्यांग. आता नवीन व्याख्येप्रमाणे हे सगळे यांची दृष्टी कमी झालेली आहे, आंधळे झालेले आहेत, कोणी लंगडे आहेत, बहिरे आहेत, काठीचा आधार घेऊन इथे आलेले आहेत. केवळ शासन आमच्यासाठी काही करेल का या आशेपोटी इथे आलेले आहेत. तर शासनाला नम्र विनंती आहे की या पहिल्याच अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी आमच्यासाठी ज्येष्ठ नागरिक मायबाप योजना किंवा ज्येष्ठ नागरिक आजोबा आजी योजना आणावी आणि त्या योजनेअंतर्गत आमच्या प्रत्येकाच्या ज्येष्ठ नागरिकांच्या सरसकट नको, माझ्यासारख्या डॉक्टर हंसराज वैद्यसारख्या श्रीमंत डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, वकील, शिक्षक किंवा कुठल्याही उद्योगपतींनी 100 वर्ष जरी जगला तरी त्याला 5 पैसे देऊ नका, पण या गरीब जनतेसाठी तुम्ही द्या. मायबाप योजना, गरीब ज्येष्ठ नागरिक मायबाप योजना आणि गरीब ज्येष्ठ आजोबा आजी योजनेअंतर्गत यांच्या प्रत्येकाच्या खात्यावर 5,000 रुपये किमान भरण्याची योजना करा. दुसरी गोष्ट, आम्ही देशाच्या निर्मितीमध्ये आणि राष्ट्राच्या निर्मितीमध्ये अत्यंत योगदान दिलेलं आहे. हे मंत्रिमंडळ आमच्यामुळं आहे. आम्ही जर तरुण नसतो त्या काळामध्ये तर हे जन्माला आले असते का? त्यांनी लक्षात घ्यावं. त्यांनाही आई वडील आहेत, त्यांनाही आजोबा आजी आहेत, त्यांनी याचा विचार करावा आणि ह्या योजना आणाव्यात. आणि किमान 5,000 आम्हाला गरिबी दाखवू नका. तुम्ही न मागता तुम्ही ज्येष्ठ लाडकी बहीण, लाडका भाऊ योजना देऊ शकता, तर लाडके मायबाप योजना का देऊ शकत नाही? लाडके मायबाप योजना म्हणून आम्हाला किमान 5,000 रुपये आधार कार्ड आणि आमचं ओळखपत्र याच्यावर आधारित धरून द्या. आम्हाला कुठल्याही प्रमाणपत्राची गरज लागू नये एवढीच आम्हाला तुमच्या विनंती करतो. आणि आमच्यापैकी एक महिला आणि एक पुरुष विधान परिषदेवर आणि राज्यसभेवर घ्या, तरच आम्ही समाधानी आनंदाने राहू आणि उर्वरित आमचं आयुष्य समाधानानं आनंदानं जगू. आमच्या खात्यावर 5,000 रुपये जर पडू लागले तर आमची सुनबाई म्हणेल, बाबा चहा घेता का, आई चहा घेता का? नाही, आमचा मुलगा सुद्धा म्हणेल, बाबा तुमचं काही दुखलं का, तुमचा आज चेहरा सुकलेला आहे, तुम्ही जेवण करता का, चहा घेता का? एवढी आमची मागणी आहे, अत्यंत तुटपुंजी आहे. नम्र विनंती आहे शासनाला की त्यांनी ताबडतोब घ्यावं, अन्यथा आम्हाला आमरण उपोषण केल्याशिवाय गत्यंतर नाही. आम्ही वाट पाहू, एक 1.5-2 महिने अजून वाट पाहू शासनाच्या निर्णयाची, अन्यथा आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर त्यांच्या प्रतिनिधीच्या समोर आम्हाला परवानगी नाही दिली तरी आम्ही मिळेल तिथे त्या जागेवर बसू आणि आमरण उपोषण करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. कारण ही मागणी माझी नाही, माझ्या ह्या गरीब मायबाप जनतेची आहे आणि म्हणून शासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक.